आज ज्येष्ठा गौरी आवाहन आहे. आज हा सण, हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे. परंतु ही ज्येष्ठा गौर म्हणजे काय आहे, पुराणांमध्ये, आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये तिचा उल्लेख कुठे कुठे आहे, हे व्रत साधारणतः महाराष्ट्रात कुठे होते, किती वर्षांपासून होते, हे सर्व आपण आता जाणून घेऊया. नमस्कार, मी Amol Pusadkar, आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज ज्येष्ठा गौरींचं आवाहन आहे. पैसा म्हणजे लक्ष्मी. आपल्या धर्मामध्ये दोन लक्ष्मी सांगितलेले आहे. एक लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी आणि दुसरी म्हणजे अलक्ष्मी. अलक्ष्मीला वाईट समजलेला आहे. अलक्ष्मी म्हणजे ज्याला आपण काळा पैसा म्हणतो त्याला आपल्या धर्मामध्ये वाईट समजलेला आहे. आणि याचं कारण काय आहे, तर काळा पैसा हा सुख शांती देत नाही. म्हणजे पैशानी भौतिक गरजा पूर्ण करता येऊ शकतात. पैशानी कुठलाही असो, पैशानी भौतिक गरजा पूर्ण होऊ शकतात आणि भौतिक सुख हे काही काळापुरतं मर्यादित असतं. उदाहरणार्थ आज आपण कुठूनही आलेल्या पैशानी कलर टीव्ही घेतला तर कलर टीव्हीचा आनंद आज पुरता मर्यादित राहील, पंधरा दिवस राहील, पण चार वर्ष राहणार नाही. भौतिक गोष्टी या तात्पुरतं सुख देणाऱ्या असतात आणि आपल्या धर्मामध्ये, आपल्या देशामध्ये माणसाला हे चिरकालिक सुखाची प्रार्थना केल्या गेलेली आहे. आपला देश हा गृहस्थाश्रमी लोकांचा देश आहे, त्यामुळे प्रत्येकाला स्वाभाविकपणे वाटतं की माझ्या घरी आज सुख, शांती, ऐश्वर असायला पाहिजे आणि माझ्याकडे जी साधन संपत्ती आहे ती भविष्यात माझ्या मुलांकडे सुद्धा असली पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या देशामध्ये अनेक नास्तिक लोक आहेत, अश्रद्ध लोक सुद्धा आहेत. त्यातील काही लोक विचारतात की तुम्ही महालक्ष्मीची पूजा करता, पण अमेरिकेतला बिल गेट्स तर महालक्ष्मीची पूजा करत नाही, मग त्याच्याकडे कशी काय लक्ष्मी आहे? तर आपण या लोकांना सांगितलं पाहिजे की जेवण तर पशु आणि पक्षी पण करतात, आपण तसं जेवत नाही. त्यांचे पण घरं असतात, तेही कुठेतरी झोपतात, राहतात, आपण त्यांच्यासारखं राहत नाही. त्यामुळे बिल गेट्सकडे जर चार गोष्टी चांगल्या असल्या तर त्या आपण सर्वांनी त्याचा स्वीकार केला पाहिजे, आपणही त्या शिकलो पाहिजे. परंतु आपल्याजवळ असलेल्या चार चांगल्या गोष्टींना बिल गेट्सला सुद्धा दिलं पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज जे ज्येष्ठा गौरीचं आवाहन आहे, हे ज्येष्ठा गौरीचं आवाहन म्हणजे महालक्ष्मीचं आवाहन आहे. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती नंतर हे गौरीचं आवाहन केलं जातं. आपल्या देशा, आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोकण असेल, मराठवाडा असेल आणि आपला विदर्भ असेल, अशा सर्वच ठिकाणी ज्येष्ठा गौरींचं आवाहन अतिशय धूमधडाक्यात केलं जातं. या ज्येष्ठा गौरींची एक कहाणी सुद्धा आहे. ज्येष्ठा गौरींचा उल्लेख कुठे कुठे आहे तर स्कंद पुराणात आहे, त्यानंतर मार्कंडेय पुराणात आहे, त्यानंतर पद्मपुराणात आहे आणि देवी भागवतमध्ये सुद्धा आहे. आपल्या देशामध्ये या महालक्ष्मीला कधी आदिशक्ती म्हटलेलं आहे, कधी राक्षसांचा संहार करणारी महिषासुर मर्दिनी म्हटलेलं आहे आणि कधी सुख, शांती, संपदा, ऐश्वर देणारी महालक्ष्मी म्हणून तिची पूजा केलेली आहे. देवीचेच हे सर्व रूप आहे. मी आधी पण सांगितलेलं आहे की आपल्या देशामध्ये जे शैव होते ते शंकराची पूजा करायचे, जे वैष्णव होते ते विष्णूची पूजा करायचे, कोणी देवीची, कोणी सूर्याची, कोणी गणपतीची पूजा करायचे आणि हे सर्वच आपापल्या इष्ट देवतेची पूजा करणारे लोक इतरही देवतांची पूजा करायचे. म्हणजे कुठेही भेदभाव नव्हता आणि कुठेही कोणी दुसऱ्याच्या विरुद्ध त्याच्या श्रद्धेला ठेच पोचवण्याचं काम करत नव्हते. त्यामुळे ही जी ज्येष्ठा गौर आहे, आपल्या घरामध्ये वर्षभर पैसा राहतो, परंतु या पैशाला लक्ष्मी स्वरूपात आवाहन करण्याचं, पूजन करण्याचं, त्याच्याबद्दल आपली भक्ती आणि आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ज्येष्ठा गौरी आवाहनाचा दिवस आहे. याबद्दल अशी कथा सांगितली जाते की एका ठिकाणी एक आटपाट नगर होतं, त्यामध्ये एक अतिशय गरीब परंतु विद्वान व्यक्ती राहत होता. तो लोकांना शिकवण्याचं काम करत होता आणि एक दिवस काय झालं की ज्येष्ठा गौरीचं आवाहन झालं. प्रत्येक घराघरामध्ये गौर आणल्या गेली, गौरीची स्थापना झाली. याच्याही मुलांनी पाहिलं की आपल्याही घरामध्ये अशी गौर आली पाहिजे, आपल्याही घरामध्ये गौरीची स्थापना झाली पाहिजे, महालक्ष्मीची स्थापना झाली पाहिजे. त्या मुलांनी आपल्या आईला म्हटलं. त्यांच्या आईने सांगितलं की बाळांनो, गौर आणायला हरकत नाही, पण तिची पूजा करावी लागते, त्याकरता सामान लागते, त्याकरता तिच्यासाठी नैवेद्य करावा लागतो, आपल्या घरात तर काहीच नाही, तुम्ही तुमच्या वडिलांना सांगा. मग मुलांनी आपल्या वडिलांना सांगितलं, बाबांना सांगितलं आणि त्यांनी म्हटलं की ठीक आहे, आता असं तर मी करू शकत नाही. तर त्याच्या मनात विचार आला की बा लहानसा हट्टसुद्धा मी पुरवू शकत नाही आणि म्हणून त्याचं मन नैराश्याने भरून गेलं आणि तो एका तलावाच्या काठी गेला आणि त्याला वाटलं की आपलं जीवन आपण संपवलं पाहिजे. त्याच्या मनातला हेतू ओळखून एका वृद्ध स्त्रीने त्याला आवाज दिला. त्याला म्हटलं की इकडे तू कोण आहेस आणि का बरं जीव देतो आहे? तर त्यांनी आपलं कारण सांगितलं. ती जी वृद्ध माता होती तिने त्याला सांगितलं की ठीक आहे, मला तुझ्या घरी घेऊन चल, मी सांगते तुला काय करायचं. मग तो व्यक्ती त्या वृद्ध स्त्रीला आपल्या घरी घेऊन आला आणि आल्यानंतर त्याच्या पत्नीने विचारलं की या कोण आहेत? तर त्यांनी सांगितलं की या आजी आहेत. मग त्या वृद्ध स्त्रीला वाटलं की यांच्यासाठी काही खायला केलं पाहिजे, पण आपल्या घरात काही आहे का?
तर ती वृद्ध स्त्री त्यांच्या घरी आल्याबरोबर त्यांच्या घरामध्ये तिने पाहिलं तर तिला काही कण्या भेटल्या. त्या कण्यांची तिने पेज केली, ती सगळ्यांनी पिली आणि सगळे लोक आनंदाने झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वृद्ध आजींनी त्या माणसाला उठवलं, त्याला सांगितलं की तुझ्या बायकोला सांग की मला न्हाऊ माखू घाल, आणि असं करायला सांगितलं. आणि त्याला सांगितलं की तू सुद्धा बाजारात जा आणि वेगवेगळे पदार्थ जे आहेत, जे काही गोष्टी लागतात पूजेसाठी, त्या सगळं तू घेऊन ये. तो जो व्यक्ती होता तो आपल्या बाजारात गेला, लोकांच्या घरी गेला, त्याने भिक्षा मागितली आणि सर्व गोष्टी गोळा करून आणल्या. इकडे त्याच्या बायकोनी सुद्धा त्या आजींना न्हाऊ माखू घातलं. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आजींनी त्याला सांगितलं की अरे आज तू काय कर, आज तू खीर आणि पोळीचा नैवेद्य कर. मग तो माणूस तिला म्हणाला की आपल्याकडे तर गाई नाही, दूध नाही, मग कसं करायचं? तर त्यांनी तिला सांगित त्याला सांगितलं की तू असं कर की जेवढे तुला गाई पाहिजे तेवढ्या गायींच्या नावाने तू खुटे गाडून टाक आणि मग गायींच्या नावाने हाका मार, गाई तुझ्याकडे येतील. आणि जसं जसं त्यांनी गायींच्या नावाने हाका मारला, यमुना, गोदावरी, सरस्वती ज्यांचे ज्यांचे नावं त्यांनी घेतले तेवढ्या गायी त्याच्याकडे आल्या. आणि मग पुढे दूध दुभतं झालं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या आजींची पण पूजा केली आणि त्या आजींनी सांगितलं की मी आता जाते. परंतु तो माणूस म्हणाला की आता तुम्ही आल्या तर माझ्या घरामध्ये एवढं ऐश्वर निर्माण झालं, कदाचित उद्या हे ऐश्वर चाललं जाईल, यासाठी काय करायचं? तर त्यांनी सांगितलं की तुला मी सांगते, तू चल मला पोचवून दे. आणि मग त्या व्यक्तीने त्या आजींना पोचवून सुद्धा दिलं. त्या आजी म्हणजेच ही गौर होती, त्या आजी म्हणजेच महालक्ष्मीचं रूप होत्या. आणि त्यांनी त्याला सांगितलं की अशा पद्धतीने तू ही पूजा दरवर्षी करीत राहा. तू तळ्याच्या काळा काठावर जा, तिथनं दोन दगड आण छोटे छोटे आणि त्यांची एक ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणून पूजा कर आणि त्यालाच नैवेद्य दाखव आणि त्यानंतर त्यांचं विसर्जन कर. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची कहाणी ही सर्वत्र सांगितली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये गौरींचं अतिशय उत्साहात पूजन केलं जातं. येणाऱ्या काळामध्ये ही महालक्ष्मी तुमच्या आणि आमच्या घरामध्ये स्थिर झाली पाहिजे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये स्थिर झाली पाहिजे, जेणेकरून भारत परमवैभवाला गेला पाहिजे. अशा पद्धतीची प्रार्थना आपण महालक्ष्मीच्या चरणी करूया आणि त्यासाठी उद्योगाची आणि स्वदेशीची कास धरूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.